नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची रेसिपी आहे नारळाची बर्फी. ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने इथे मी दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला आपण पाहूया नारळाची बर्फी कशी करायची. इथे एका पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर 1 वाटी इथे मी सुकं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. आता खोबरं चांगलं असं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. इथे बघू शकता तुम्ही, खोबरं भाजल्यानंतर मी इथे अर्धा कप दूध घातलेलं आहे. त्यानंतर मी ते अर्धा कप मिल्क पावडर घातलेली आहे. आता हे सर्व आपल्याला लो फ्लेमवरती मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा तुम्ही, मिश्रण थोडंसं आपल्याला असं पातळ वाटतंय. आता हे सर्व मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. इथे मी पाव वाटी साखर घातलेली आहे, पिठी साखर घातलेली आहे इथे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, कुठेही गुठळ्या होता कामा नयेत. त्यानंतर मी इथे केशरचं दूध घातलेलं आहे. तुमच्याकडे जर केशर नसेल तर तुम्ही स्टेप स्किप करू शकता. फूड कलरसुद्धा ह्या स्टेजला तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला दाटसर होईपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती करायचं नाही आहे, नाहीतर मिल्क पावडर आणि खोबरं हे थोडंसं करपटल्यासारखं होईल. याला एकंदरीत मला एक 7 ते 8 मिनटं लागलेली आहेत घट्ट असं मिश्रण तयार करायला. वेलची पूड घातलेली आहे, वेलची पूड पण पाव चमचा घातलेली आहे इथे मी. आता हे सर्व पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवा आणि अशा निर्लेपच्या पॅनमध्ये केल्यामुळे काय होईल, कुठेही आपलं मिश्रण हे चिकटणार नाही. सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. मिश्रण चांगलं बघा तुम्ही सुकं झालेलं आहे. आता आणखीन मी मिनिटभर चांगलं असं परतून घेणार आहे. मिश्रण चांगलं परतून घ्या. बघा तुम्ही, मिश्रण आता तूप भांडं सोडू लागलेलं आहे. आता हे मिश्रण गॅसची फ्लेम बंद करा आणि मिश्रण असंच पूर्ण थंड व्हायला द्यायचं आहे आपल्याला. साधारण असं थोडंसं मिश्रण असं थोडंसं गरम करून कोमट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एका डब्यात काढायचं आहे किंवा तुमच्याकडे जे काही ट्रे वगैरे असेल त्यातसुद्धा तुम्ही काढलं तरी चालणार आहे. इथे बघा मी एक प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये बटर पेपर घालून ते मिश्रण सर्व पसरून घेत आहे. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने करा.
त्यानंतर याच्यामध्ये मी पिस्त्याचे काप घालत आहे आणि सुकलेल्या गुलाबांच्या पाकळ्या घालणार आहे गार्निशिंगसाठी. आणि 20 मिनिटासाठी हे जे आपण बर्फी तयार केलेली आहे ना, ती अशीच फ्रीजमध्ये ठेवायची आहे. इथे बघा तुम्ही, तुम्हाला जर इथे कुठले दुसरे ड्रायफ्रूट्स घालायचे असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता. 20 मिनटं झालेली आहे. आपली बऱ्यापैकी बर्फी अशी छान असं सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी आता त्याचे काप करून घेऊयात. अगदी झटपट आणि साध्या पद्धतीने मी ते रेसिपी ही दाखवलेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा व तुमच्या काही कमेंट्स असतील तर जरूर करा. माझ्या रेसिपी जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आपली नारळाची बर्फी तयार आहे. कशी वाटली ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.